महाराष्ट्रातील बहुचर्चित सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या तिरंगी लढतीवर अखेर शिक्कामोर्तब झाले आहे. चिन्ह वाटपा दिवशी भाजपातील अंतर्गत कलह मिटेल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र अंतर्गत कलह कायम राहिला असून राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली पी डी पाटील पॅनल, आमदार मनोज घोरपडे व ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनल व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजपाचे सातारा लोकसभा समन्वयक रामकृष्ण वेताळ व निवास थोरात यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री शेतकरी परिवर्तन पॅनल यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. बाळासाहेब पाटील व मनोज घोरपडे यांच्या पॅनलमध्ये एकवीस एकवीस उमेदवार असून धैर्यशील कदम यांच्या पॅनल पुरेशा उमेदवाराअभावी एकोणीस उमेदवारासह मैदानात उतरले आहे. तिन्ही पॅनलला निवडणूक चिन्हे मिळाली असून चिन्हासह प्रचाराचा धुरळा आता उडू लागला आहे. परंतु भाजपाच्या विचाराच्या दोन गटातच आपापसातील फोडाफोडीला ऊत आल्याची चर्चा सभासद शेतकऱ्यांच्यात सुरू आहे. त्यामुळे मतदारामध्ये नेमकी लढत कोणाची कोणाबरोबर आहे असा संभ्रम निर्माण झाला आहे. चार महिन्यापूर्वी विधानसभेला थेट आमना सामना झाला. आता गोंधळजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचे सभासद मतदारांच्या चर्चेतून स्पष्ट होत आहे. कुठले पॅनल जास्तीत जास्त मतदारांना आपल्या विचाराने आणि आश्वासनाने प्रभावित करणार हे पाहणे रंजक ठरणार आहे. भाजपा फुटून दोन पडलेल्या पॅनलच्या नावात बहुतांशी समानता असल्याचे दिसून येते. त्याचीही चर्चा मतदारामध्ये सुरू आहे. दरम्यान मतदान पाच एप्रिल रोजी होणार असून प्रचाराच्या तोफा सह्याद्री साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात धडाडू लागल्या आहेत.